नमस्कार, नंदकिशोर कालेकर. मी ह्या व्याघ्रेश्वर या परिसरात साधारणपणे मागच्या 40 वर्षापासून पायी येणं वगैरे, जसं जेव्हा रस्ते नव्हते तेव्हापासून येतं. व्याघ्रेश्वर हे एक साधारणपणे पेशवेकालीन मंदिर आहे आणि त्याच्या आधीचं एक मंदिर होतं, ते साधारण 12व्या 13व्या शतकात बांधलेलं, ते पूर्ण रुईन झालेलं आहे. तर व्याघ्रेश्वर मंदिरापासून 500 मीटरच्या अंतरावरती आहे. व्याघ्रेश्वर तसं ऐतिहासिक आहे, कारण ह्या डोंगराला मिऱ्या डोंगर असं म्हणतात आणि मिरा डोंगराच्या शेवटचं टोक हे मिरगड म्हणून आहे किंवा सोनगिरी किल्ला असा एक किल्ला इकडून साधारणपणे 3 किलोमीटर अंतरावरती आहे. या गडावरती जेव्हा शाहिस्तेखानाची बोटं ज्या वेळेला शिवाजी महाराजांनी छाटली होती, त्यावेळेला शाहिस्तेखानांनी पळून येऊन इकडे तळ टाकला होता आणि त्याला इथून पण पळवून लावण्यात आलं होतं. ह्याच मिरगडाच्या डावीकडे उंबरखिंड, जिकडे शिवाजी महाराज स्वतः बलदखानाशी लढले होते, ती उंबरखिंड इकडून साधारणपणे चालत 12-13 किलोमीटरवरती आहे. पण तो भाग म्हणजे असा जुना पूर्वीच्या वाटांनी होता. आत्ता इथे हा परिसर, हा याची उंची साधारणपणे 565 ते 585 मीटर ही एक्झॅक्टली साधारणपणे माथेरान किंवा लोणावळा याच्या एवढी असल्यामुळे हा परिसर हा हिल स्टेशन आहेच, पण त्या हिल स्टेशनला आता MMRDA hill station म्हणून डेव्हलप करते. सो नवी मुंबई 3 जी डेव्हलप होणार आहे त्याच्यासाठी हिल स्टेशन असं प्रपोज्ड आहे. अजून त्याचा अधिकृत GR आलेला नाही आहे, पण प्रपोज हिल स्टेशन म्हणून याचं नोंदणी झालेली आहे. त्याचा 94ला TP town प्लॅनिंगचा प्लॅन पास झालेला होता. त्याला महलमीरा म्हणून नाव दिलेलं होतं, महलमीरा हिल स्टेशन्स असं त्याचं नाव होतं. पण तो आता रिन्यू झालेला आहे. आता तो MMRDAच्या अंडर जाईल आणि त्याच्याप्रमाणे इथे पूर्णपणे डेव्हलपमेंट होईल. या परिसरात बघण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. इथे साधारणपणे 14 वाड्या आहेत. 14 वाड्यांपैकी एक वाडी ही मराठा लोकांची आहे, चांदेपट्टी. बाकी 2 वाड्या धनगरांच्या आहेत आणि बाकीच्या सर्व वाड्या ह्या आदिवासी लोकांच्या आहेत. त्यामुळे तसा परिसर चांगला आहे. बऱ्यापैकी वन्यजीव आहेत इकडे. साधारणपणे आपण ज्याला बाऊल म्हणतो किंवा रानमांजर म्हणतो, हे तुम्हाला दिवसा दिसू शकतात. आणि बाकी थोडेफार कोल्हे वगैरे असे दिसतात. मोठे असे प्राणी कुठले बिबट्या किंवा साधारण मागच्या 10 वर्षात तरी ऐकिवात नाही आहे. पण पूर्वी इकडे वाघ असायचा म्हणून त्या मंदिराला व्याघ्रेश्वर असं नाव दिलेलं आहे. आणि असं मानलं जायचं की व्याघ्रेश्वर मंदिरात वाघ येऊन दर्शन घ्यायचा असं मानलं गेलं आहे. आपण म्हणजे माझ्या पिढीने तरी बघितलेलं नाही आहे, पण त्यामुळे त्याचं नाव व्याघ्रेश्वर असं आहे. सो व्याघ्रेश्वर मंदिर हे पुरातन मंदिर आणि त्याच्याजवळ असलेला वॉटरफॉल, तुम्ही साधारणपणे कासमाळ वॉटरफॉल किंवा व्याघ्रेश्वर वॉटरफॉल असं जर का नेटवर टाकलं तर तुम्हाला त्याचं पूर्णपणे म्हणजे त्याचं चित्रीकरण तुम्हाला अनेक जणांनी टाकलेलं दिसेल. आत्ता इथे ॲक्सेसेबिलिटी चांगली झालेली आहे. टार रोड कंप्लीट झालेले आहेत. साधारण पेण शहरापासून डायरेक्टली 14 किलोमीटरचा घाट चढून इकडे वरती यावं लागतं. टोटल 14 किलोमीटर अंतरावरती व्याघ्रेश्वर मंदिर आहे.